ठिकाणी मनापासून स्वागत करते. आपला हा मुख्य कार्यक्रम सुरू झालेला आहे. मैत्रिणींनो, माननीय आमदार, नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या संकल्पनेतून साकारलेला I love Sangamner यांच्या कल्पनेतून आज या ठिकाणी सादर होत असलेला खेळ पैठणीचा हा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने या कार्यक्रमाला हळूहळू आपला रंग पण चढतो आहे. मी गोकुळ भाऊंना विनंती करते की आपण या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करूया.
ठीक आहे. विशेष गोष्ट आहे का नाही? तुमचं नाव सांगा.
स्वाती विशाल भुसार.
गावाचं नाव?
उमरी बाळापूर.
तर मी संयोजकांना विनंती करतो, पहिलं बक्षीस तुम्ही तुमच्या हाताने कोणाला तरी या ताईंना बक्षीस द्यावं. ऐका.
भावाच्या सख्या ही लढती, हा मान पैठणी जिंकण्याचा.
टाळ्या वाजवा नाही का त्यांच्यासाठी.
विसरून घरच्या त्यांचा धमाल मस्ती नाच गाण्यांचा हा सोहळा सजला मैत्रिणी.
साठी आणि ह्या युद्धात सगळ्यांनी सहभागी व्हायचंय आणि सगळ्यांनी बक्षिसं जिंकायचे, भरपूर असं मनसोक्त आनंद घ्यायचा आहे. असं नाही म्हणायचं का बाई मी जाऊ का नको, मला खेळता येईल का नाही. येईल नाही तर नाही येणार, बाद होईल तर बाद होईल, बक्षीस भेटेल तर भेटेल, नाही भेटलं तर चालेल, पण
सांगितलं म्हणून लक्षात आलं. बऱ्याचशा गोष्टी मॅडममुळे माझ्या लक्षात येतात. घरी पण तोच प्रॉब्लेम आहे आमचा. काळजी करायचं काम नाही. आपल्या I love Sangamner या संकल्पनेतून आपल्याला सर्व महिलांना सात आणि प्रत्येकीसाठी बक्षीस मिळणार आहे. हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. तर आता गेम आपण सुरू करूया. मग नाव देता का मॅडम? मॅडम, नाव नाव पटकन नाव द्या. त्यांनी अर्जंट वर यायचंय संगीत खुर्चीसाठी. ओके, सिंपल गेम आहे संगीत खुर्ची. इथून पुढं आपण वेगवेगळ्या गेम घेऊया. रोहिणी राजेंद्र आहेर, रोहिणी राजेंद्र आहेर, लवकर वरती यावर पटकन. प्रियंका महेश शेणकर, वरती या.
नाव नोंदणी करणार विनंती काय, हळू बोला थोडस.
हा हा.
संगीत खुर्ची.
संगीत खुर्चीसाठी कुणाला इच्छा आहे?
सहभागी व्हायचं ते स्वइच्छेने ते आले तरी चालेल वरती.
संगीत खुर्ची चला, खुर्च्या घ्या पटकन वरती. वरती खुर्च्या द्या संयोजक प्लीज. बस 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 बस. पुन्हा भरपूर स्पर्धा आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. बापरे. या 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 या. मग खुर्च्या द्या पटकन. हा.
जणीला या स्पर्धेत सहभागी होता येणार आहे. असं काही नाही की तुम्हाला या स्पर्धेत सहभाग नाही भेटला म्हणून पुढे स्पर्धा नाही, भरपूर स्पर्धा आहे. सगळ्यांनी ज्या महिला या
झालं सहा ना? ओके. ही संगीत खुर्ची, चला रेडी. तर या संगीत खुर्चीला मिळणार आहे सुंदर असं बक्षीस. आणि संगीत खुर्ची पहिले खेळणार ना, बरोबर आहे ना? खुर्चीला हात लावायचा नाही हा, कारण या खुर्चीला सोडला. सर्वांनी म्युझिक लागल्यानंतर सर म्युझिक स्टार्ट. रेडी करा, धक्का लावायचा नाही. चला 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 चला, बरोबर बरोबर. नाचत नाचत नाचत. नाही झालं, नाही झालं. टाळ्या वाजवा जरा, टाळ्या वाजवा, नाचू नका. अगं बाया बाय, अगं बाया बाया, अगं एक राहील, आऊट झाल्या. ओ इकडे इकडे इकडे, टेन्शन घेऊ नका, अजून लई स्पर्धा आहे. माईक बघू द्या ना तिकडे.
प्रियंका महेश शेनकर.
प्रियंका महेश शेनकर, पहिल्यांदाच लय भारी संगमनेरीच्या पहिल्या स्पर्धेमध्ये तुम्ही पहिल्यांदाच आउट झाल्या. टेन्शन घ्यायचं काम नाही, ही काय ऑलिम्पिकची स्पर्धा नाही, नाही का? हरल्यावर मग आता काय एखाद दिवशी रडत. हा, आता हे सगळे आपल्या डोक्यात घाला का हे सगळं आपल्या परिवाराची एक हास्य करमणूक म्हणून नवरात्राला हरली राग यायचं काही काम नाही. इथली थोडीशी थोडस तुम्ही ना लक्ष वितरित होते नाही बोलल्यावर. तर मग तुम्ही माईक माझ्याकडे कशाला देता? तुमचं नाव सांगा परत एकदा.
प्रियंका महेश शेनकर.
तुमच्या घरातलं कोणी आलंय का कार्यक्रमाला?
हो, सासूबाई,
कोण आणखी?
मुलं
आणि तुमचे हे हा घरी काय करतात?
घरी
फोन करून विचारा. घर जवळ आहे का लांब आहे?
जवळ.
आवाज जाईल का इथून? द्या आवाज सर, इको द्या सर. हो द्या आवाज, चला आवाज द्या तुम्ही. मी आहे, फक्त एकदा ओ म्हणा, फक्त ओळखतो का नाही आवाज एवढंच बघू आपण ते. सॉरी, फक्त ओ म्हणा. रेडी. मी नाव घेऊ का? महेश का? ओ महेश, तुम्हीच म्हणा. अहो एकदा द्या ना आवाज, या आपले ना लोकांचे. द्या. किती लांब आहे का महेश? अहो बाळू का काय काका काका का
हे का हे लेक्चर आहे?
बोला लवकर.
नाही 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 ते.
आता मी आपल्या बरोबर तर यांना मी स्वतः आणि आमच्या मॅडम आणि या बाई या ताई आम्ही तिघं मिळून त्यांना 11,000 रुपये देणार. म्हणजे आम्ही दोघं 5,000 देणार आणि ह्या देणार 6,000. फक्त त्यांनी 3 शब्द बोलायचे आणि इथंच देणार, पैसे पण इथं देणार, ते मला नंतर देतील. ते पण सांगा.
नाही दिले तर संगमनेर.
आता मला सांगा, यांच्या सगळ्यांमधून यांना कुणी कुणी सिलेक्ट केलं? एवढ्यांनी केलं.
महिलांना.
चला ताई, या फायनलिस्टचं नाव लिहून घ्या, सेमी फायनलिस्टचं दोघींचं. आता जर तुम्हाला खेळण्यासाठी थांबायचं असेल तर तुम्ही थांबू शकता. थांबायचंय? थांबायचंय. बरं, या इकडं, या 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 पटपट. लाईनमध्ये थांबा सगळ्यांनी पटकन. लाईनमध्ये थांबा, लाईन कोण घ्या. चौघींना जागा आहे. बाकीच्या ताई तुम्ही तिघी जणी त्या ठिकाणी बसा, तिघी जणी बसून घ्या. थोडं लांब लांब व्हा तुम्ही. चला बॉल द्या त्यांना. तर आता बाकीच्यांसाठी दुसरा गेम असणार आहे आणि यांच्यासाठी ही गेम असणार आहे. आता उड्या मारायच्यात, ठीक आहे. आणि उड्या कशा मारायच्यात ते ती सांगेल. बॉल जो आहे तो पायांच्या मध्ये जो आहे, ती जसं उड्या मारून दाखवेल तसंच उड्या मारत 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 इथपर्यंत यायचं आहे, ठीक आहे. आणि इथं आल्यानंतर जर इथपर्यंत बॉल नाही निसटला तर इथपर्यंत आल्यावर टाळी द्यायची आणि परत इथून तिथपर्यंत जायचं सरळ. समजलं? चला मागे वा सगळ्यांनी, हा मागे. 1 2 3 स्टार्ट. चला निसटला. ताई बॉल ठेवा, बॉल घ्या, बॉल घ्या, बॉल द्या इथं. सॉंग वाढवा आवाज. आणि तिकडून परत इकडे यायचंय, तिथपर्यंत जाऊन परत इकडे यायचंय.